नमस्कार आमच्या सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणींना? माझं आता जेवण झालं, जेवण केलं आणि कपडे शिवत होते. काय जम्पर शिवते या. अजून ही कापलेलं आहे तर का अजून एवढं म्हणजे मिशनीला अजून शिवायच्यात, मग बाकीचं कटिंग करायच्यात. आता जेवढं कापलं होतं ना मी तेवढं शिवलं. ही कापलेले गठुडे आहेत ना, हे काय ही शिवायचे ती, ही आता शिवलं एक. फोन आलता कोणाचा तरी भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं मी कट केलतं घडीभर म्हणजे व्हिडिओ. तर झंपर आता शिवायचे एवढं. आणि तुम्हाला तर माहिती आहे कालच्यापासून जरा मी जरा जास्त टेन्शनमध्ये आहे. आता काय झालं माहिती आहे का, आता आलाय सणसूद जवळ. आता दस घटाचं काय म्हणतात, घट बसायचे, घट स्थापना व्हायची, मग घरातलं सगळं काय म्हणतात कपडे राडा सगळं काढावं लागतं. आणि त्याच्यात विषय असा झालाय ती तर मी तुम्हाला सांगितलेला आहे, पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे ना. तर मोटरीचं थांबा शिकी ती मला. तर मोटरीचा घोटाळा झालाय, तर मोटर काही नीट केलेली नाही अजून. तर आता चार पावसान तर लावून धरलेलंच आहे, त्यात काय वाद नाही. पण आता पाऊस उघडल्यावर तर घरातलं धुणं धाणं राडा काढावाच लागेल ना. तर आता बाकीचं तर कोण काही विषय घेईना, मोटरीचं तुम्ही तर बघताय, ती मलाच घ्यावं लागल. पण मला काय म्हणायचंय भाऊ बहिणींनो, हो का आता काल मी दिवसभर दिवसभर इतकं टेन्शनमध्ये होती. मी काल पण व्हिडिओ एकच टाकला, मी परत काही व्हिडिओ टाकला नाही. पण ह्यो माणूस आहे ना जो माझा चार माणसात लगीन लावून मी आलेली त्याच्याबरोबर, तो माणूस आहे ना स्वतःच्यानं त्याच्याच्यानं मी रेटाना म्हणजे त्याला टक्कर देऊन इथं राहती, संसार करती, त्याचा संसार करती बर का. त्याच्याच्यानं रेटाना म्हणून त्यांनी त्याचं गणगोत माझ्या अंगावर घातलंय आणि त्याचं गणगोत मला त्रास देतंय, त्रास द्यायला सुरू झालंय. तर तुम्हाला सांगते आता 2 दिवस झालं पाण्याची इतकी तानातान चालू झालती, 2 दिवस पाणी नव्हतं. तुम्हाला तर सांगितलं मी काल परवा दिवशी म्हणजे काल हा परवा दिवशी रात्री पाऊस आला, त्यावेळेस आहे ना वरून स्लॅब वरून पडणारं पाणी भरलं होतं. तर काल आहे ना ती जी पाण्यावाला बाबा आहे ना त्याला पहाटं पाणी सोडायला लावलं होतं, लाईटीच्या ह्याच्यावर असतं ना, जशी लाईट असेल तसं. तर पहाट काय म्हणतात 12 वाजेपर्यंत काय लाईट होती, मग त्याने पहाटं पाणी सोडलं होतं. तर पाणी भरून घेतलं बरं का, पाणी भरलं ना, वरची टाकी भरली, खाली वापरायची बॅलर येतं. तर माझं पाणी भरलेलं आहे ना, हे जी गणगोत उपसून पाणी स्वतःचं पाणी तसंच ठेवतात आणि माझे आहेत ना भांडी भरलेली मोकळी करायला लागली, मोकळी करते ती.
म्हणजे माझं पाणी भरून ठेवलेलं आहे ना. आता पुरी सुरी आहेत, तुम्ही तर बघताय कामाचा किती राडा असतो. गराडाची गराड मोठाले, घमेली दोन दोन घमेली भांडी, कपडे बी तेवढीच असते ती धुयाला. परत तुम्हाला सांगते, प्यायला पण तेवढंच पाणी लागतंय, स्वयंपाक हा, आणि पाणी जास्त लागतं आपल्या कुटुंबाला. आणि म्हणजे मोठं आहे कुटुंब, पुरी सुरी आंघोळ्या पांगुळ्या. मग ही लोक मला अशी का करायला लागले ती या, हा का करायला लागल्यात? माझं तर एवढं डोक्याला भावा बहिणीनं टेन्शन आलं येतंय ना की त्याचं नाव तीच इतकं टेन्शन येतंय तुम्हाला सांगते. असं वाटतंय की मला एक एक दिवस असं वाटतंय की खरंच इथून निघून जावं, नको इथं राहायला, असं वाटायला लागलंय. कारण की आपलाच माणूस आहे ना त्या माणसांना साथ देतोय, जी माणसं मला त्रास देते ती. तर तुम्हाला सांगते, मी इतकी वैतागून गेली ना, काय सांगायचंय, मला इतका वैताग येतो ह्यांचा. असं वाटतंय की एक भांडावं ह्यांना, लय भांडावं. आणि भांडाय गेलं की आपलं तोंड दिसतं. आता तुम्ही तर बघितलंय सोशल मीडियावर पण अशी मला कितीतरी विनाकारण त्रास देणाऱ्या लोकांना जर मी बोलाय गेली तर माझं तोंड दिसतं. मग असं वाटतं लोकांना की ही बाई भांडकुदळी आहे. आणि तसंच असं जर आपण ह्यांना बोलाय गेलं ना तर आपलं तोंड दिसल. ही लोक गुपित कावा करते ती या. तर तो माझं पाणी ना पाणी, माझं पाणी उडवायचं म्हणजे मला अशी मुद्दाम माझ्याबर खुसपाट काढायचंय भांडणाचं, भांडण करायसाठी आहे ना ही चालू आहे. पण मला काय म्हणायचंय भावा बहिणींनो, आता माझं जाऊन द्या, नवरा म्हणणारा ज्याच्याबरोबर मी चार माणसात लगीन लावून आली, ज्याच्या विश्वासावर संसार करती, त्या माणसाने तरी सांगाय पाहिजे ना त्याच्या माणसांना की बाबा असं नका करू, तसं नका करू. मोटार तर मोटार बी जाळून टाकली, पण आता तुम्हाला सांगते पाणी, सरकारी पाणी सुटलेलं भरून ठेवलेलं मी ती उपासते. मग ह्याचं तोंड काय गेलं का कुठं, गेलं का कुठं? ह्यो स्वतःच दुश्मन, त्याच्या स्वतःच्या बायकोचा आणि लेकरांचा दुश्मन का? हा, त्याचीच लेकरं आहेत ना, त्याचीच बायको आहे ना, मग ह्यो का एवढी दुश्मनगिरीपणा करतो या? ह्यो ह्याच्या माणसांना साथ देऊ लागतोय आणि परत अंग झाडून मोकळा होतोय. आपण नाही मोटार नीट करणार, आपण नाही. आता मी मोटर जर नीट करून आणली ना भावा बहिणींनो, तुम्ही बघा त्याला मालक किती होते ती फक्त बघा. असं वाटतंय की सगळं तोडून फोडून आहे ना निघून जावं इथून, असं मला इतका वैताग आणायचं चालवला ह्या लोकांनी. काल मी त्याच्या टेन्शननी दिवसभर आणि दिवसभर मी आहे ना काल एक व्हिडिओ टाकला, त्याच्यावर परत मी ह्याच्यावर ऍक्टिव्ह पण नाही राहिली युट्यूबवर, म्हणजे मी व्हिडिओ पण नाही तर टाकलं. मी माझं मन आहे ना आपली कुठंतरी इरगुळून घालवाय बघते, आपलं कामा धंद्यात आपलं मन इरगाळून घातलं म्हणजे जरा बरं वाटेल. तर कामावर सुद्धा माझं चित लागाना, झंपर शिवायला सुद्धा मी उलटा झंपर जोडला. परत तुम्हाला सांगते टेन्शन मधून बाहेर निघल्यावर तो उदसून काढला. ह्याच्या आधी पण ही लोक मला अशीच त्रास द्यायची.
हा का? आणि त्याच्यात आपला माणूस काय, आपला माणूस साथ देऊ लागायला. ती माणसाची म्हण आहे, वास कसं का असाना पण आड खंबीर पाहिजे. पण आपलं आडच कुचक झालंय हो, त्याच्यामुळं वास उड्या मारायला लागल्या या. मग आता ह्याच्या पुढं तरी मला आता हो का का माग मी गणपतीच्या टायमाला तुम्ही बघितलं, योगीकडे मी गेली होती, तिला घेऊन आली मी इकडं गणपतीच्या टायमाला. तर घरात आता देव होता, तर मी गावाला गेली, तर मला कसे कमेंट केल्या लोकांनी काय काय की घरात देवन हिला लाज कशी नाही वाटली घर सोडायला, आमकच झालं नाही तमकच झालं नाही, जे ज्या तोंडाला येईल जी ती त्यांनी बोललं. आता तुम्हाला सांगते घट आल्या तरी घटाच्या टायमाला जर समजा मी आता धुणं धाणं राडा घरातला काढायचा, ह्या टायमाला जर मी घर सोडलं तर काय म्हणतील की देवधरम आलाय घरी आणि ह्या बाईने घर सोडलं. म्हणजे असं आहे की कुठूनच जगू देत नाही. तर मग आता माझा पर्याय आहे ना इतका खुटतोय, म्हणजे असं मला वाटतंय की कुणाला काय बोलावं, हा एवढं टेन्शन येतं या. तरी पण मी आपल्या हाय असं रेटत घालावती, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. वाढल्याने वाढतं ह्या दृष्टिकोनातून मी गप बसते. पण ह्या माणसाला कळू नाही का, ह्यो जो माणूस आहे घरातला मेन माणूस म्हणणारा चाबरा माणूस आहे, इतका चाबरा माणूस ना त्याच्यासारखा चाबरा कुणीच नसल. इतका बेकार माणूस, माणसाबरोबर मी परपंचा करत आली इथपर्यंत. इतका आता काय माझ्या तोंडाला पण लय येत आहे भावा बहिणींनो, बोलायला गेलं ना तर माझं तोंड इतकं वाईट आहे की मी आहे ना काय म्हणतात का नाही, मी हायगाय पण नाही करायची बोलायची, एवढी बोलन मी, पण मी कंट्रोल करते तोंडावर, तरी पण इतकी कंट्रोल करते ना, असं वडून धरती तोंड, नको बाबा तोंडाचा ताबा सुटला ना तर काय नाही खरं व्हायचं म्हणून. पण ह्या माणसांनी मला एवढा त्रास द्यायचा चालवलंय. ह्यांना कोणचंच मी कष्टाने करून खाल्लेलं बघू वाटाना, ह्यांना कोणचंच बघू वाटाना. आणि ह्यांनी जर दिलं घेतलं असतं तर काय माझी अवस्था करून सोडली असती. ह्यांचं काय नाही म्हणून तरी बरं आहे. हा गरम होतंय नुसतं डोकं मला हो का. असं ह्यांना बोलायचं म्हणलं ना, ह्या लोकांचं नाव जरी घ्यायचं म्हणलं ना तरी माझं डोकं असं गरम होतं, गरम, इतकं टेन्शन होतं. आणि ह्यांनी मला पहिल्यापासूनच ह्या लोकांनी असा त्रास दिलेला आहे आणि त्याच्यात साथ देऊ लागायला ह्यो माणूस असतो. ज्याच्याबरोबर मी संसार परपंच करते त्यो, ज्याचा संसार परपंचाचा झेंडा लावते ना मी, गाडलाय ना ज्याच्या संसाराचा परपंचाचा, त्यो माणूस त्यांना साथ देऊ लागाय असतो त्यांचा. तर आता दुसऱ्या कुंड काय अपेक्षा करावी? आपला शिक्का खोटा तर जगाकुंड काय अपेक्षा करायची तुम्ही सांगा. एक एक दिवस डोळ्याचं पाणी तुटत नाही तुम्हाला सांगते भाऊ बहिणी, इतका वैताग येतो मला अक्षरशः. माझं असं मन होत नाही कशावर, इतकं टेन्शन देते ती ही लोक मला. पहिल्यापासूनच देत आलेली आहे. तर पहिली तर तुम्ही बघितलंय पहिल्यापासूनच, पहिल्यापासून ह्या लोकांनी मला भरपूर टेन्शन दिलेलं आहे, साधं सुद्धा नाही. देणं ना घेणं फुकाटचं येणं त्यातली ह्या लोकांची गंमत आहे. आणि ह्यांच्या जर बेमटावलं जर असतं सगळ्या गोष्टी मला, तर ह्यांनी काय केलं असतं? हा, पण ह्यो माणूस माझ्या डोक्यात माझा हो का तुम्हाला सांगते मी, त्यांना त्यांच्यावर माझं एवढं म्हणजे हिवत नाही, पण ह्या माणसावर माझ्या आहे ना असं डोकं फिरतं जास्त माझं, एवढं टेन्शन देतो ह्यो माणूस मला. म्हणजे ह्याने पूस दिली ह्याच्या माणसांना की चांगली तिला आहे ना चळूस का पळूस करा, निघून गेली पाहिजे इथून, असं म्हणणं आहे. आता मस्त पहिल्यापासून आपण कुठल्या गोष्टीला मी हार नाही मानली, कुठल्याच गोष्टीला नाही. पण ह्या असल्या काय म्हणतात, ह्या असल्या जे अवलाद येत ना ह्यांच्या पुढं कधी कधी आहे ना हार पण मानून घ्यावी लागते. इतका वैताग, डिप्रेशनवर डोकं जातंय हाय लेवलला. आणि आधीच मला आहे ना मानसिक तणाव आहे भाऊ बहिणीनं, मी त्याच्या ह्याच्यात जर जास्त जर डिप्रेशनमध्ये आली तर माझं स्वतःचं काय होईल सांगता बी यायचं नाही. मी महागच एकदा औषध खाल्लं होतं ह्या खदरावळ्यांच्या पायात, मरली असती आतापर्यंत माझ्या आहे ना काय म्हणतात ह्याच्यावर थडग्यावर गवात उगावलं असतं आतापर्यंत. ह्या अवलादींच्या पायात असंच डिप्रेशनमध्ये असंच टेन्शन द्यायची मला ह्यांच्या पायात. आणि ह्यो असा सारखा भांडणं करायचा तुम्हाला सांगते, ह्यो माणूस ह्यांच्या पायात म्या औषध खाल्लं होतं. जर गेला असता माझा जीव निघून तर ह्याने सांभाळली असती का लेकरं नीट? ह्यो असाच आहे हलव्या. हा, इतका. आणि त्याच्या माणसांनी आणि त्यांनी मिळून मला आहे ना चांगलं टेन्शन द्यायचं चालू केलं. एक तुम्हाला सांगते, ती औषध खाल्लं ती त्या टायमाला तसं झालं. परत तुम्हाला सांगते, एक टायमाला असंच टेन्शन देऊन देऊन तुम्हाला सांगते, एका जागेवर अशी झोपून टेन्शनने मला थंडी ताप असा यायला लागला. अक्षरशः अन्न पाणी खात नव्हती, कुणी लक्ष नाही दिलं. 10 दिवस तुम्हाला सांगते एका जागेवर अशी पडून होती. कावीळ झाली मला त्या तापीच्या पोटी. त्या टायमाला सुद्धा माझा जीव जाता जाता मी वाचली. हा, म्हणजे ही लोक मला एवढी डिप्रेशनवर नेऊन घालवतात, एवढी डिप्रेशनवर, इतका वैताग येतोय मला, अक्षरशः जीव सोडून देऊ वाटतो, इतकं टेन्शन येतं मला. खास करून माझ्या माणसाने तर मला लय त्रास चालवलाय बाबा. मी लय त्याला आहे ना प्रत्येक गोष्टीला त्याच्या प्रत्येक चुका आहे ना मागं टाकती, कानाच्या आत टाकती, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करती. पण कसं आहे माहिती आहे का, तो माणूस आहे ना फारच इरी गेल्यावानी गेलाय. आणि राहिली गोष्ट तर त्यो तर त्यो देतो होता मला त्रास, त्याचं बी मी करत होती कसं बसं सहन लेकरांसाठी, पण त्याच्या माणसांनी बी माझी आहे ना टुपाशी पार इतकी पेटवायची चालवलंय की मला आहे ना कसा ताण येईल आणि कसं काय हिला होईल ह्याची वाट बघून आहे. तर डिप्रेशनवर न्यायचं चालवलंय त्यांनी मला. म्हणजे एवढं हाय लेवलला टेन्शन घालवायचं आणि डिप्रेशनवर तिला आणायची असं चालवलंय त्यांनी. मग काय त्यांच्या मनात आहे आणि काय नाही देव जाण, देव जाणं त्यांच्या मनात काय येते. आणि मी तर कधी घरात कुणाच्या दारात नसते, कोणाच्या घरातनं बाहेर नसते. माझं काम भलं आणि मी भली. माझ्या संसारा परपंचावर माझं लक्ष, माझ्या लेकरांना कुठून मी 10-5 रुपये माझ्या लेकरांना खाया प्यायला करीन ही माझ्यासारखं डोक्यात. मी कोणाच्या आद्यात नसती, मध्यात नसती. मी घराच्या, तुम्ही बघता इतक्या दिवस झालं भाऊ बहिणीनं मी व्हिडिओ काढते, पण कधी बाहेर बाहेर कमी रेंजमध्येच माझं व्हिडिओ असतात. मी जास्तीत जास्त माझं घरातलंच व्हिडिओ आहे, तर तुम्ही तर बघताय व्हिडिओ कुठला असतात घरात. मी कुठं फिराय गेलेली व्हिडिओ आहेत का तुम्हाला सांगते, मी कुठं कोणत्या पाहुण्या रावळ्याच्या जास्त गेलेली व्हिडिओ आहे. तर मी कुणाच्या घरी दारी जात पण नाही आणि काय नाही. माझा संसार भला आणि माझी लेकरं भली. आणि ह्यो नवरा असा करतोय वायलाच. आणि राहिलंच राहिलं आता त्याच्या माणसांनी त्रास द्यायला चालू केलाय, तो कमी होता म्हणून. तरी मी त्यातली त्यात स्वतःला कंट्रोल करायचा प्रयत्न करते भाऊ बहिणीने.